याला खर्चच एवढा झालाय ना, 1000-2000 याला खर्च आलाय.
हा.
त्या मॅडम बोलतात की ते आता सर येणार आहेत बाहेरचे चेक करायला, तर त्याला पण 200 रुपये मानधन द्यायला लागतील.
दिली का रितेश प्रॅक्टिकल?
कबड्डी.
काय काय प्रश्न विचारला?
पहिला प्रश्न होता, तुला स्पोर्ट्स आवडतात का? अरे बेकार बोलू, तीनशे झालं.
संदेश दिला.
चांगल्या मार्गाला लागा, चांगले मोठे व्हा.
सरांनी एकच संदेश दिला का पोरांनो, कॉलेज करा, सर्व काय करा, आयुष्यात तरक्की करा, पण प्रगतीच्या नादामध्ये.
हा हा. शुभ सकाळ मंडळी, कशात तुम्ही? मजेत आहात ना? मजेतच असाल पाहिजे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे कॉलेजला. तुम्ही पाहू शकता, हे बघा, प्रोजेक्ट केला आहे. तर तो प्रोजेक्ट आज सबमिट करायचा, म्हणजे आज आहे आमचा वायवा. 15वीची फायनल एक्झाम झालेली, आत्ता वायवा बाकी आहे, म्हणजे अजून वायवा बाकी होता, प्रॅक्टिकल फायनल एक्झाम झालं होतं. तर हे असं आहे बोर्डाचा. हे बघा, मी प्रोजेक्ट केलेला आहे. तर आता बॅगमध्येच ते भरतो ना, जातो. आता मित्र येणार आहे, मित्राबरोबर जाणार आहे कॉलेजला. आज मित्रमंडळी भेटतील, तर लास्ट दिवस आहे, खूप धमाल मस्ती करूया आपण कॉलेजमध्ये. चला तर मग ब्लॉगची सुरुवात करू, ब्लॉगचा श्री गणेश करूया. तर मंडळी, आलेलो आम्ही पलीकडे नाश्ता करायला. इथं नाश्ता केला आम्ही. तर आता मित्र वगैरे भेटलेत. तर आता विचार चालले सरांना घ्यायचं आहे स्टेशनवरून. तर ते विलेपार्लेवरून सर आलेत काय? हा ना, आता ठाण्याला आहेत ना? आता ठाण्याला आहेत ना. आम्ही इथं वेट करतोय. तो फोनवर कसा बोलतोय, त्याला टेन्शन आले का बरं सरांना कसा घ्यायचा. तर तेच आता बघू, आता सर आल्यावर ठाण्याला आहेत, आता येतील तेव्हा. आम्ही थांबलो इथं टाइमपास करत. सरावी पण आम्हाला काम लावले बरं सरांना घ्यायचा. काय बोलायचं आता, एक गाडीवर घेऊ आता आम्ही सरांना, जाऊ आता कॉलेजला. तेच प्रॅक्टिकल घेणार आहेत सर. असा आज काही करा नाही काय? हा मग तर मंडळी, आता आम्ही तिथं होतो ना, नाश्ता करायला होतो ना, तर आता आलोय आम्ही टिटवाल्याला आलोय. हे बघा, टिटवाल्याला आलोय बसायला. इथं हवेशीर बसलेत बघा कसे. हा बघा, सरांची वाट बघतोय. अर्धा तास झाला, अर्धा तास झाला ना? किती, 40-50 मिनिटं झाले असतील ना?
50 मिनिट.
50 मिनिटं झालं, म्हणजे एक घंटा झाला आम्ही वेट करतोय. सर काही अजून येतच नाही. सरावी दिल तर 9चा टायमिंग, सर काही आलंच नाही अजून वायवाचं. तर आम्हाला घ्यायला थांबवले. बघू आता काय होतं. सगळे वैतागलेत आमचे मित्र. आहे बघा, कॉलेजला सगळी जमलेत, अजून सर नाही आले. सरांना लेट झाला आज यायला. बघू आता काय काय
गरबा गेल्याचा पण बाकी आमचा.
<laughs> कर्मा केला तर मी बाकी काही ना काही बोलतात मित्र पण. आता बघू सर कधी येतात तेव्हा. आम्ही आहोत मस्त टिटवाला हवेशीर बसलोय. आता बघू आता सर कधी येतात तेव्हा भेटूया आपण डायरेक्ट.
1 hour later.
तर मंडळी, आम्ही स्टेशनला आलेलो आहे. आयडी बीडी घेऊन आहे ना. सर आले नाही काय रे दीपक दा? सर आले नाही काय? ट्रेन गेली तरी आलं नाही.
केलं तरी अजून नाही.
हे बघा, स्टेशनला थांबलोय आम्ही, पण आलं नाही सर. बघू आता कधी येतील सर, वेटच करतोय सरांचा. तर मंडळी, आम्ही आलो होतो स्टेशनला. बघा, तुम्ही पाहू शकता. पण सरांचा कॉल आलेला, सर गेले कडवलीला. सरांना वाटलं 20-25 मिनिटाचं असेल, तर मग सर कडवलीला गेले. तर आता येतील, बघू आता कधी. सर पण हे जरा कडवलीला गेले डायरेक्ट. ते पण मुंबईचे सर आहेत, त्यांना पण एवढं माहिती नाही. पण जे अनाऊन्समेंट करतात ते तर ऐकायला पाहिजे ना, डायरेक्ट कडवलीला गेले. तर काय बोलायचं बघू आता येतील तेव्हा सर. तर मंडळी तुम्ही पाहू शकता सरांना घेतलंय गाडीवर ना, आम्ही मित्र आहेत, आम्ही ना चाललो आता कॉलेजच भेटू आता डायरेक्ट. हे बघा सरांना घेतलंय, मित्रांनी घेतलंय, मित्राच्या गाडीवर बसवलंय. सर गेले होते कडवलीला, तर परत 15 मिनिटं थांबलो, आता चाललो कॉलेजला. तर भेटू आता कॉलेजला. तर मंडळी गाडी लावलेली पार्किंगला, कॉलेजला पोचलेलो आहे आता. आणि आता कॉलेजमध्ये आलोय बघा पोरं बघा, हे बघ परेश, बघ परेश काय म्हणतं प्रॅक्टिकल.
सगळ्यांची फाटलेली आहे गाईज.
हा हा
मला वाटत नाही हे सर्व्हाइव्ह करतील हे पोरं. यांनी तर काहीच नाही बनवलं.
हे बघ यांनी तर काहीच नाही केलंय, मागं अजूनच.
आम्ही कमी कमी या बनवून तरी आणले.
हा
त्या बघा मॅडम पण,
हा काय मग राकेश, हा तयारी जोरात का?
काय नाही, चालू तयारी जोरात.
मॅडम तिकडून घेतात एक एक नंबर, एक एक नंबर चालू आहेत, म्हणजे नंबर कोण कोणाचा आहे काय परेश
मॅडम बघू शकता, मॅडम घाबरलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे पोरांनी काहीच केला नाही.
तुला कसं प्रश्न विचारतील.
अक्षय कुठला आणलाय?
हे बघा मागं ताई पण आहे. काय मग प्रॅक्टिकलचं कसं काय झाली का तयारी? मागं प्रदीप पण आहे. प्रदीप काय बोलतो मग?
बाल्या मामा, बाल्या मामा,
हे बाल्या मामा त्या विचारणार आहात का तुला प्रॅक्टिकल मध्ये?
अरे भाई बाल्या मामा आले, आपण काहीच राहते गरज आहे सगळं होत.
सगळ्यांचं चालू आहे, मागं पण बसलेत अजून. हे बा अक्षयला कसलं टेन्शन आले काय माहिती. अक्षय बघा ना कोणत्या धुंदीत आहे, इकडं पण चालले. काय बोलतो परेश?
अरे तुम्हाला एक बेकार गोष्ट सांगताय कॉलेजची. आज आमचं काय आहे, पेपर एक होणार नव्हता, 6 पेपर होते, त्यापैकी 5 झाले नाही, एक होतं प्रॅक्टिकल होईल, तुमची वायवा होईल. तर त्यासाठी आम्ही मॅगझिन बनवले, पेपर वगैरे बनवले, ते सगळं असं ते काही पण पण याला खर्चच एवढा झालाय ना, 1000-2000 याला खर्च आलाय.
हा हा
तर त्या मॅडम बोलता की ते आता सर येणार आहेत बाहेरचे चेक करायला, तर त्याला पण 200 रुपये मानधन द्यायला लागतील. आता सांगा तुम्ही, 43 जण वर्गातले 200-200 दिले किती झाले? 8-9 हजार त्याला मानधन. मग आमची कॉलेजची फी काय आहे, कशाला घेते,
बात तो सही है. <laughs>
घेतली का? मान चुकीचं आहे.
कमेंट करायला सांग काय आहे.
कंप्लीट केली कोणी तर बाराचे भाव जातील ना, यांना समजत नाही.
हा हा काय मग रितेश काय बोलशील तू?
काय बोलशील, जिंदगी बर्बाद केली अभी.
हा
तर काही काय नाही, तर काहीच नाही केलं यातला. आता मला वाटतं त्याला 500 द्यायला लागतील.
मंडळी सगळ्यांजवळचे म्हणजे 200-200 रुपये तरी घेतले.
मंडळी
आता काय बोलायचं तर मॅगझिन आपले
काय बोलणार आता, दुःखद घटना आहे, खूपच दुःखद घटना आहे.
गाईज गाईज ओवेलीला ऍडमिशन घ्यायला ना ते BMM सारखा फालतू कोर्स घेऊ नका, तुम्हाला फसवतील, तुम्हाला
जगण्याची आशा अशा प्रकारे FY TY BMM आजचा वायवा आहे आणि पोरांनी काय प्रोजेक्ट केलेला नाही आहे.
गेली बोलतात. हा
अशा प्रकारे पोरं गेलेले होते आणि त्यांचं काय काम झालेलं नाही.
A few moments later.
तर मंडळी जस्ट फायनली प्रॅक्टिकल देऊन आलेलो आहे. हे इथं बघा गर्दी कशी जमलेली आहे.
पहिले कबड्डी.
दिली का रितेश प्रॅक्टिकल? काय काय प्रश्न विचारला?
पहिला प्रश्न होता, तुला स्पोर्ट्स आवडतात का? अरे बेकार बोलू, तीनचं झालं. पहिला चांगला कबड्डी, कबड्डी आणि फुटबॉल आणि क्रिकेट तर बोलून जा, क्रिकेट बोलून जास्त खेळतो.
रितेशची भाषा पण बघा ना.
तर आपले तोर सर त्यांना बोलले, हा सर क्रिकेट खूप चांगला खेळतो.
हा तिकडे काय ए
त्यामध्ये अजून मला फुल कॉन्फिडन्स आला आणि सरांनी हे पण त्यांची तर वाट लागेल, कारण की मी ते स्माईलच फसवले सरांनी.
तिकडे बघून काय सांगतील? हे पण आहेत अजून.
त्या चारच प्रश्न विचारले, त्यामध्ये दोन दिला पास.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
जा मग.
तुम्ही काय दिली का तुम्ही?
सर TV9ला होते.
हा भाव तू तर हुशार आहे.
हो, मी उत्तरं दिलीच नाही. सरांनी मला फ्युचरबद्दल विचारलं माझ्या.
सुविचार.
चला मग, चला मग, हा शेवटचा दिवस खूप चांगला जाईल असं मला वाटतं.
लास्ट दिवस आहे आज, फुल एन्जॉय मस्ती करू.
पण मी नाही सांगणार.
काय बोलत होती तू? काय विचारलेलं सरांनी?
हे तू येताना काय बोलली?
फ्युचरबद्दल विचारलं मला.
येताना काय?
फ्युचर बद्दल विचारलं ना आम्हाला, आडाड विचारलं, हे काय ना ते काय, म्हणजे लेआउट काय ना ते काय, असंच विचारलं. तर मंडळी आता कॉलेजमधून आम्ही निघालो. प्रॅक्टिकल वायवा वगैरे झाला आमचा. तर आता आम्ही चाललो आहे सर्व, म्हणजे येताना होती भरपूर जणं होती, पण आता जाताना बघा ना कोण नाही, म्हणजे सर्वांचं झालं, अजून 3-4 जणांचं आहे बाकी. तर आम्ही चाललो आहे असंच. सर्व काय झाला का वायवा? कसा झाला मग? हा आशिष,
नंबर
एक नंबर झालेला आहे.
हा
अशा प्रकारे कॉलेजला रामराम नाही म्हणता येणार पुढच्या वर्षी परत.
किती मार्क भेटतील?
कॉलेजचे BMM.
हां, अशा प्रकारे मला 45 मार्क भेटलेले आहेत.
हा का,
सरांनी बेस्ट ऑफ लक केलेलं आहे. अशाच प्रकारे अभ्यास करा, प्रगती करा, उन्नती.
झाला आता कॉलेजचा लास्ट दिवस झाला सर्व.
पण प्रगतीच्या नादात तुम्ही स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका, एवढा सरांनी संदेश दिला.
उन्नतीला विसरू नका, चांगल्या मार्गाला लागा, चांगले
कोणाला विसरू
सरांनी एकच संदेश दिला का
मोठे व्हा.
हा
पोरांनो कॉलेज करा, सर्व काय करा, आयुष्यात तरक्की करा, पण प्रगतीच्या नादामध्ये स्वतःच्या आयुष्यात बर्बादी करू नका.
हा याचा काही ना काही हा का आशिष काही पण कराल.
प्रगतीच्या नादामध्ये रुपालीला विसरू नका.
बघा काही ना काही चालूच आहे मित्रमंडळी. तर आता हा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. म्हणजे आजच्या दिवसातला हा ब्लॉग होता. आता वायवाला केली आम्ही धमाल मस्ती, असंच
वायवाला केली धमाल मस्ती.
आमच्या सोबत घडलं असं काही.
काय आमच्यासोबत घडलं असं काय, असंच टायटल असेल. तर बघू आता शेवटचा निरोप कॉलेजला.
बुधवार असून गर्दी बघा ना.
बुधवार असून गर्दी. तर मंडळी तुम्ही पाहिलंच असेल आज कॉलेजमध्ये गेलो होतो, शेवटचा दिवस होता आणि वायवा होती, प्रॅक्टिकल होती बोर्डाची 15वीची. तर पाहिलंच असेल तुम्ही, खूप धमाल मस्ती केली मित्रांसोबत आपण. तर हा ब्लॉग म्हणजे आपण इथेच एंड करतोय. घाईगडबडीत मी ब्लॉग बनवला हा ना, काही शूट करून नाही दिला. आतमध्ये बोर्डाची वायवा होता, प्रॅक्टिकल चालू होती, तर शूट करून नाही दिलं. जितकं शूट केलं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. आणि तुम्हालाही ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आहे तुम्हाला ब्लॉग. भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्तीसह. चला तर मग बाय बाय.